ओम साईराम. नवीन एका व्हिडिओमध्ये मी रुक्मिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज आपल्या कॉलनीमध्ये भंडारा आहे आणि पाच दिवसाचा गणपती आहे कॉलनीमध्ये आणि विसर्जन पण आहे. तर आपण आता चाललेलो आहोत पुऱ्या लाटण्यासाठी आणि हा व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप करू नका. चला मग या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता साडे अकरा वाजलेले आहेत. तर आता सा जेवायला बसलेले, ड्युटीला जाणार आहे. मम्मी त्या ग लाटू राहिले तर चला आता आपण पुऱ्या लाटायला जाऊया. झाल्या का पुऱ्या लाटायच्या? आम्हाला आहे का जागा? चप्पल कुठं काढली तुम्ही? बाहेर का? मी आता मला आवाज नाही दिला.
सांगितलं की ब- त्या आईला, तुमच्या मुलीला मम्मीला पाठव म्हटलं.
नाही का? चला आपण आता पुऱ्या लाटूया. टाइम नाही आता बोलायला. सर्वजण आता पुऱ्या लाटायला लागलेले आहेत.
अबे उधर जा, देखिए क्या.
जाते ना.
पाय थकले काय? तर सर्वजण आता पुऱ्या लाटण्यामध्ये व्यस्त आहेत. आपल्यासोबत काय कोणी बोलत नाही. चला आपण बी पुऱ्या लाटू लागूया. तर आज भंडारा आहे, पूर्ण जण मदत करतात भंडाऱ्याच्या दिवशी कामामध्ये म्हणजे. आणि इकडं पहा किचन, इकडं स्वयंपाक चालू आहे, भाजी आणि पुऱ्या तळायचं चालू आहे. तर आपल्याला आता एवढ्या साऱ्या परत पुऱ्या लाटायच्यात आणि सर्वजण आता बसलेल्या थकल्यात.
थोडा ब्रेक घेतोय.
हा थोडसा. किती असेल बरं आदलीचं पीठ असेल आहे ना?
अं, पोळपाट इतका मोठा आहे, भारी लाटायला लवकर उरकत आहे ना. किचन वाटच केलाय. <laughs> मागच्या वेळेस मी तसंच केलं बरं का. हा, किती का लांबणीवर. चला अजून लाटूया आपण आता. चला आता आपल्या पुऱ्या लाटून झालेल्या आहेत हा. आणि अं, म्हणजे जास्त लोक इथं आता सध्या जेवायला नाही, त्यामुळं म्हटले की अं, गरम गरमच पुऱ्या खायच्या, त्यामुळं मग अर्ध्या लाटल्या आणि जसे माणसं येतील तसे मग पुऱ्या लाटल्या जातील. चला मग आपण आता घरी जाऊया. चला चला आता घरी जायचं ना, <laughs> नंतर जेवण करूत आता. माझे तर जास्त दिसतात, माझे असं जास्त दिसत. तुमच्या चेहऱ्यावर ग्लॅमर आहे, त्यामुळे एवढं वय दिसून येत नाही. <laughs> तुम्ही मागच्या वर्षी आजारीच होतात काय? आत मी म्हणलं आता ह्या वर्षी येतात का नाहीत काय माहित. हा? जेवायला आणलंय आणि ते खेळत बसलाय ऊन. ए चल बेटा जेवायचंय. ए ओम जेवण करायचं नंतर खेळ. तर चला मग आपण आता जेवण करूया. सगळेजण जमा झालेले आहेत आणि ओम मध्येच खेळतोय. त्याला बोललं जेवायला चल इकडे ओम ओम.
इकडच्या साईडला पूर्णजण वाढून देत होते आणि मस्तपैकी हवेला सर्वजण जेवण करत होते. तर पहा पूर्ण निवांत असे सर्वजण जेवायला बसलेले होते आणि ओमचं पहा इकडे तिकडे पळायचं काम चालू होतं. ओमला धरून आणलं आणि त्यानंतर मग ओमनी जेवण केलं.
तर संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत आणि गणपती बाप्पाचा आज विसर्जन आहे. तर आता अ, थोड्याच वेळामध्ये आरती होणार आहे आणि त्यानंतर विसर्जन होणार आहे. चला मग आपण आता आरतीला जाऊया.
लपून बसले ते. बोल बोल हा. बोल. मोरया. गणपतीचा जय जयकार. मोरया. गणपतीचा जय जयकार. मोरया. मोरया. मोरया.
तर संध्याकाळचे साडेसात वाजलेले आहेत आणि आपल्या सार्वजनिक गणपतीचं आज विसर्जन होणार आहे, परंतु त्याला खूप वेळ लागणार आहे. त्यामुळं आपल्या घरच्या गणपती बाप्पाची आरती बी घ्यायची आहे आपल्याला. त्यामुळं मग आपण लगेच अर्ध्यातूनच घरी आलेलो आहोत. तर चला मग आपण आता आपल्या घरच्या गणपती बाप्पाची आरती घ्यायची आहे आणि कोणी आरतीला बोलवलेलं आहे ते बी येणार आहे.